कधी काही खावंसं वाटलं त्यासाठी दिवाळी किंवा सण कशाला हवेत, तर आपण कधी बनवून खाऊ शकतो. असेच मी आता बनवलेले आहेत anarase एकदम सोप्या पद्धतीने. खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मी तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ जो आहे तो रेशनचा तांदूळ आहे, स्वच्छ निवडून घेतलेला आहे. त्यानंतर हे तांदूळ आपण मोजून घेऊयात. एकदम परफेक्ट माप जर घेतलं तर अजिबात anarase हे तेलात विरघळत नाहीत किंवा एकदम छान असे खुसखुशीत तयार होतात. तर इथे मी ह्या ग्लासने 2 ग्लास मोजून तांदूळ घेतलेला आहे रेशनचा. तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, ज्याचा भात चिकट होत नाही तो तांदूळ घ्यायचा. इंद्रायणी सोडून दुसरे सगळे तांदूळ तुम्ही ते वापरू शकता. इंद्रायणी तांदूळ हा थोडासा चिकट असतो, परंतु इतर तांदूळ थोडेसे मोकळे असतात किंवा भात केल्यावरती मोकळा होतो. तर इथे मी मोजून 2 ग्लास तांदूळ घेतलेला आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे एकदम 2-3 पाण्याने. तर नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने. खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची, आजवर कोणी सांगितली नसेल एवढी सोपी पद्धत anarase बनवण्याची. चला तर मग आता तांदूळ धुवून झालेला आहे. आता यामध्ये पाणी टाकून ठेवूयात. तांदूळ बुडतील इतपत पाणी टाकून ठेवायचं आहे. आता हे तांदूळ जे आहे ते मी मंगळवारी दुपारी घातलेले होते भिजवण्यासाठी. तर आता दुसऱ्या दिवशी दुपारी 2 वाजता आपण हे खोलून बघणार आहोत. तर बघू शकता 2 वाजलेले आहेत कंप्लीट. तर 2 वाजता मी तांदूळ भिजवलेले होते, तर दुसऱ्या दिवशी 2 वाजताच मी झाकण खोललेलं आहे. तांदूळ छान असा भिजलेला आहे. आता आपल्याला हे पाणी जे आहे ते काढून टाकायचं आहे आणि दुसरं पाणी यामध्ये टाकून स्वच्छ पाणी टाकायचं आहे. आणि पुन्हा तिसऱ्या दिवशी आपण असंच भिजवणार आहोत. म्हणजे तिसऱ्या दिवशी पुन्हा दुपारी 2 वाजता हे तांदूळ आपल्याला पाणी बदलून पुन्हा पाणी टाकून ठेवायचं आहे. तर आता मी पाणी ओतून ठेवले बुधवारी, तर आता गुरुवारीसुद्धा दुपारी 2 वाजता मी हे पाणी बदलून पुन्हा यामध्ये स्वच्छ पाणी टाकणार आहे. असं सलग 3 दिवस करायचं आहे, म्हणजे मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. शुक्रवारी तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, पाणी काढून टाकायचं आहे पूर्णपणे. आणि त्यानंतर घरामध्ये हा तांदूळ आपल्याला फॅनखाली सुकवायला ठेवायचा आहे एक अर्धा तासासाठी किंवा 40 मिनिटांसाठी. तर बघू शकता शुक्रवार आहे. आता शुक्रवारी दुपारी हा तांदूळ मी पाण्यातून काढलेला आहे. तांदूळ एकदम भिजलेला आहे व्यवस्थित, बघू शकता चुरगळल्यावरती लगेच चुरगळला जातो. आता चाळणीवरती काढून पाणी पूर्णपणे निथळायचं आणि फॅनखाली आपल्याला अर्धा तास ठेवायचं आहे. असंच एका कापडावरती टाकून ठेवायचं, म्हणजे तांदूळ छान असे सुकले जातील. हा तांदूळ जो आहे तो अजिबात उन्हामध्ये सुकवायचा नाही, नाहीतर मग तुकडे होतील, anarase हे कडक होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे घरामध्येच फॅनखाली तुम्ही 30 ते 40 मिनिटं याला सुकवू शकता. तर इथे मी घरामध्येच फॅनखाली सुकवलेले आहेत. चांगले पांगून द्यायचे म्हणजे कोरडे होतात. वरून कोरडे असावेत आणि आतमध्ये ओलसर असले तरच anarase चांगले होतील. तर फक्त 30 मिनिटं आपण इथे हे सुकवून घेतलेले आहेत. त्यानंतर 30 मिनिटांनंतर बघू शकता एकदम कोरडे झालेले आहे वरून. आता तांदूळ जे आहेत ते आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत.
तर एकदम कोरडे झालेले आहेत आणि एकदम दमटपणा आहे, एकदम गरम आहेत. हातावरती घेतल्यावरती गरम लागतात, म्हणजे दमट आहेत. दमट लागले की लगेच आपलं हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. असे गरम गरम असल्यावर किंवा दमट असल्यावरती आपले anarase जे आहे ते छान असे तयार होतात. तर बघू शकता छान असा आपला सुकलेला आहे वरून. चला तर मग आला आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. जेवढं बारीक होईल तेवढं बारीक करून घ्यायचं आहे. जास्त जाडही ठेवू नका, जाड ठेवले की anarase जे आहे ते कडक होतात. तर आता थोडं थोडं घालून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. जर बारीक होत नसेल तर आपण सोज्याची जी चाळणी असते बारीक एकदम मैदा चाळतो आपण त्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तर इथे मी एक चाळणी घेतलेली आहे. चाळणीवरती हे पीठ जे आहे ते टाकून घ्यायचं आणि चाळून घ्यायचं. जेवढं वरती राहील ते पुन्हा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. जास्त पावडरही होणार नाही, परंतु थोडेफार जाड असले तर काही हरकत नाही, परंतु जास्त जाड ठेवू नका, नाहीतर मग आपले anarase हे कडक होण्याची दाट शक्यता आहे. तर बघू शकता चाळणीने चाळून घेतलेलं आहे. जे वरचं राहिलं होतं ते मी पुन्हा दुसऱ्या तांदळासोबत बारीक करून घेतलेलं आहे. तर सगळा तांदूळ जो तो आहे अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेला आहे आणि चाळणीने चाळून घेतलेला आहे. एकदम सोपी पद्धत आहे anarase बनवण्याची, नक्की बनवून बघा. जर तुमचे anarase विरघळत असतील तेलामध्ये किंवा मग कडक होत असतील तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर बघू शकता त्यानंतर सगळं वाटून झालं का अशा प्रकारे लाडू बनवून बघायचा. तर गोळा झाला तर आपलं पीठ जे आहे ते एकदम परफेक्ट आहे, दमट आहे अजूनही. चला तर मग आता आपलं पीठ तर इथे तयार झालं. आपण त्यासाठी गूळ देखील घेणार आहोत. तर इथे पीठ मोजून घ्यायचं आहे. आता पीठ जेवढं होणार तेवढंच आपल्याला इथे गूळ देखील घ्यायचा आहे. तर इथे आता गूळ कसा घ्यायचा, तर तो गूळ आहे अशा प्रकारे गुळी झाली पाहिजे, चिकटसर गूळ आहे तसा घ्यायचा आहे. काळा गूळ अजिबात वापरायचा नाही ते. तर अशा प्रकारचा पिवळसर गूळ जो भेटतो तोच घ्यायचा आहे, जास्त कोरडाही गूळ वापरू नका. तर गूळ अशा प्रकारे आपल्याला यामध्ये तुम्ही किसणीने किसून घेऊ शकता किंवा मग चाकूनही अशा प्रकारे कापून घेऊ शकता. तर एकदम छान असा गूळ इथे तयार झालेला आहे, बारीक केलेला आहे एकदम. त्यानंतर आपण हे पीठ जे आहे ते मोजून घेऊयात आणि त्यानुसारच आपण इथे गूळ वापरणार आहोत. तर इथे एक मी छोटा डब्बा घेतलेला आहे, या डब्याने मी पीठ मोजून घेणार आहे. जेवढं पीठ घ्यायचं त्यानुसार गूळ इथे वापरायचा आहे. तर बघू शकता इथे मी 2 डब्बे जे आहे ते भरलेले आहे पिठाने, 2 डब्बा पीठ इथे घेतलेला आहे किंवा तुम्ही वाटीने मोजून घेऊ शकता. तर तुमच्याकडे मीडियम साईजची वाटी असेल तर इथे बरोबर एकदम दाबून जर पीठ भरलं तर 2 वाट्या इथे पीठ झालेलं आहे. म्हणजे डब्बा घेतलेला आहे तो 2 वाट्या आहे. हे मी अलगद भरलं होतं त्यामुळे थोडंसं वरती निघालं, परंतु 2च डबे इथे पीठ भरलेलं आहे. तर इथे 2 डबे पिठासाठी किंवा 2 वाट्या पिठासाठी आपण इथे गूळ मोजून घेऊयात.
2 वाटी जर तांदळाचा पीठ असेल तर त्यासाठी दाबून 1 वाटी आपल्या इथे गूळ घ्यायचा आहे. जास्त गूळ वापरू नका, नाहीतर मग बरोबर जर गूळ घेतला तर इथे अनारसे तेलामध्ये विरघळतील. तर 2 वाट्या पीठ आहे तर 1 वाटी इथे मी गूळ घेतलेला आहे. तर अशा प्रकारे हा गूळ घेतलेला आहे. त्यानंतर पिठामध्ये हा गूळ टाकून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचा आहे. एकदम सगळ्या पिठाला गूळ लागेल इथपर्यंत हे मिक्स करायचं आहे, म्हणजे अनारसे एकदम व्यवस्थित तयार होतील. गुळामध्ये जर खडे वगैरे असेल म्हणजे किंवा जाडसर राहिला असेल तर तो हाताने चुरगळून घ्यायचा आहे. तर पिठाला अशा प्रकारे चोळून घ्यायचं म्हणजे सगळी पिठाला गूळ लागेल आणि एकदम छान असे अनारसे तयार होतील. आता यामध्ये तुम्हाला वाटत असेल इलायची पावडर टाकायची तीही टाकू शकता किंवा जायफळ पावडर टाकली तरी पण चालेल, दोन्ही टाकलं तरी पण छान अनारसे तयार होतील. तर इथे मी सगळ्या पिठाला आता गूळ मस्त असा चुरगळून घेतलेला आहे किंवा चोळून घेतलेला आहे. जे गुळाचे खडे राहिले होते सुद्धा मी अशा प्रकारे फोडून घेतलेले आहेत. तर सगळ्या पिठांना व्यवस्थित असा गूळ लावून घ्यायचा आहे, म्हणजे अनारसे अजिबात चुकत नाहीत. तर आता इथे सगळ्या पिठाला मस्त असा गूळ लावून घेतलेला आहे. बघू शकता एकदम छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता ह्या पिठाचे आपण अशा प्रकारे लाडू बांधून ठेवूयात. सगळ्या पिठाचे बघू शकता सहज लाडू तयार होत आहे. आता एका स्वच्छ डब्यामध्ये, अजिबात ओला नसावा डबा किंवा कशातही तुम्ही ठेवू शकता. तर इथे मी डब्यामध्ये अशा प्रकारे छान असे त्याचे लाडू बनवून ठेवणार आहे. तर आता आज म्हणजे आपण करून ठेवलं तर उद्या हे खोलून बघायचं आहे, पुन्हा झाकण लावून ठेवायचं आहे किंवा मग फोडून पुन्हा त्याला अशा प्रकारे मिक्स करून पुन्हा लाडू बनवून ठेवू शकता. परंतु मी अजिबात असं केलेलं नाही. मी डायरेक्ट ज्या दिवशी मला बनवायचे त्या दिवशीच मी हे डब्बा खोललेला आहे. तर बघू शकता इथे 4 लाडू इथे तयार झालेले आहेत. आता मी याचं झाकण बंद करणार आहे आणि आता डायरेक्ट तिसऱ्या दिवशी मी हे खोलणार आहे. म्हणजे शुक्रवारी रात्री मी हे बनवून ठेवलेलं आहे. शुक्रवार, शनिवार आणि रविवारी आपण याचे अनारसे बनवूयात. तर डायरेक्ट मी तुम्हाला रविवारीच दाखवत आहे. बघू शकता पीठ एकदम छान असं फर्मेट झालेलं आहे, अजिबात काही झालेलं नाही पिठाला, एकदमच मस्त दिसत आहे. बघू शकता किती छान असं झालेलं आहे. चला तर मग डब्यातून सगळं पीठ आपण हे काढून घेऊयात. पीठ पोळपाटावरती काढून घ्यायचं आणि छान पुन्हा एकदम मऊ असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे अनारसे छान असे तयार होतील. तर आता छान असं मळून घेतलेलं आहे. चला तर मग आता आपल्याला जसे अनारसे बनवायचे ज्या आकारामध्ये त्या आकारामध्ये आपण याचे छोटे छोटे गोळे तोडून घेऊयात आणि खसखसीवरती आपल्याला इथे याचे अनारसे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे खसखस टाकून घ्यायची पोळपाटावरती, थोडीशी पांगून घ्यायची. त्यानंतर पीठ थोडंसं घ्यायचं आहे अनारशाच्या आकाराचं किंवा छोटं मोठे तुम्ही जसे आवडतील तसे तुम्ही इथे अनारसे बनवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला याला थोडंसं मोठं करायचं आहे खसखसीवरतीच. तर खसखस भरपूर लागते, त्यामुळे खसखस भरपूर लावायची. अनारसांची चव ही खूपच छान लागते.
तर बघू शकता एक अनारसा इथे बनवून तयार झालेला आहे, एकदम सहज बनला गेलेला आहे. तर मी अशाच प्रकारचे सगळे अनारसे जे आहे ते बनवून घेणार आहे. तर पुन्हा अशाच प्रकारे गोळा घ्यायचा, खाली खसखस टाकायची आणि खसखसीवरतीच अशा प्रकारे आपल्याला याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे सहज हे मोठे होतील. तर एकदम सहज फिरले जातात, म्हणजेच आपलं पीठ जे आहे ते एकदम छान असं फर्मेट झालेलं आहे. चला तर मग लगेच मी तुम्हाला तळून दाखवते. जास्त बनवून ठेवायची नाही, एक दोन झाले की लगेच तळायला घ्यायचे आहेत, नाहीतर मग अनारसेनंतर पीठ पातळ होऊन विरघळण्याची शक्यता असते. तर मी इथे दोन बनवलेले आहेत. मी अशाच प्रकारचे सगळे बनवून तळून घेणार आहेत. तर आता कढाई ठेवलेली आहे, यामध्ये थोडंसं पीठ टाकून बघायचं, फुलून वरती आलं की समजायचं तेल आपलं छान असं तापलेलं आहे. आता ज्या साईडने आपण खसखसीवर म्हणजे खसखस लावलेली होती ती साईड खाली टाकायची आहे तेलामध्ये आणि अशा प्रकारे आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आता तेल गरम असल्यामुळे वरच्या साईडने आपला तेल अशा प्रकारे चमच्याने टाकायचं आहे, म्हणजे छान असे तळले जातात. दोन्ही साईडने तुम्ही तळू शकता, असं काही नाही की आपण चमच्यानेच टाकू शकतो. दोन्ही साईडने छान असे आपले ते तळून घ्यायचे आहेत. आता इथे गॅस हा कमीच ठेवायचा. तर बघू शकता एकदम छान असा आपला इथे अनारसा तयार झालेला आहे, अजिबात तेलामध्ये विरघळलेला नाही आणि छान अशी जाळी पडायला देखील सुरुवात झालेली आहे, बघू शकता साईडने. तर खूपच सोपी पद्धत आहे अनारसे बनवण्याची. मी दोन्ही साईडने तळून घेणार आहे, म्हणजे छान असे तळले जातील किंवा एका साईडने तळले तरी पण चालतात, परंतु मी दोन्ही साईडने तळून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपलं हे अनारसे एक एक करून तळून घ्यायचे आहेत किंवा मोठी कढाई असेल तर तुम्ही दोन दोन देखील टाकू शकता. तर आता एक अनारसा आपला इथे तळून तयार झालेला आहे, अजिबात तेलामध्ये विरघळलेला नाही, छान असा परफेक्ट अनारसा इथे तयार झालेला आहे. छान अशी जाळी देखील पडलेली आहे. चला तर मग असे सगळे बनवून घेऊयात आणि तेलामध्ये तळून घेऊयात. तर कशी वाटली तुम्हाला ही anarase रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने कधीही खावीशी वाटली अनारसे की नक्कीच बनवून बघा. एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची, काही अवघड नाही. तर इथे मी सगळे अशा प्रकारे अनारसे हे तळून घेतलेले आहेत. तर दुसरा देखील इथे आता छान असा तळून झालेला आहे. दोन्ही साईडने मी इथे तळून घेतलेले आहे. तुम्हाला आवश्यकता वाटली तर एका साईडने तुम्ही इथे तळून घेऊ शकता. वरून तेल टाकायचं आणि छान असे जाळीदार अनारसे इथे तयार झालेले आहेत. सगळे अशाच प्रकारे तळून घेऊयात. तर आता मी अजूनही टाकून दाखवते तुम्हाला, अजिबात तेलामध्ये विरघळले नाही, एकसारखे एकदम छान असे झालेले आहेत. तर सगळे अशाच प्रकारे तळून घेतलेले आहेत. तर इथे पूर्णपणे आपले अनारसे बनवून तयार झालेले एकदम जाळीदार आणि खुसखुशीत झालेले आहे, अजिबात कडक वगैरे झालेले नाही. बघू शकता एका हाताने चुरगळले की लगेच चुरगळले जातात. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.